नमस्कार, Ruchkar Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. दोन वांगी, दोन कांदे, शेंगदाणे भाजलेले, कढीपत्ता, मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. आता वांग्यांना आपण इथे चीर मारून घेणार आहोत चारी साईडनी, म्हणजे ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल आणि कीड वगैरे आहे की नाही ते पण आपल्याला समजेल. आता आपण वांग्यांना तेल लावून घेऊया सगळीकडून, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. मी दोन्ही वांग्यांना लावून घेते. आता वांगी मी गॅसवरती व्यवस्थित भाजून घेते. तुम्ही हवं तर ह्या चिरांमध्ये मिरची आणि लसूण पण भरू शकता, त्याने एक वेगळा स्मोकी फ्लेवर येतो, पण मी तसं करत नाहीये, मी ते फोडणीला देणार आहे. तर हे आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया. अशा प्रकारे मी दोन्ही वांगी भाजत ठेवली आहेत. तोपर्यंत आपण कांदा मिरची कापून घेऊया. वांगी आपली व्यवस्थित भाजून झाली आहेत, बघू शकता दोन्ही पण. आता मी गॅस बंद करते आणि दोन्ही वांगी या प्लेटमध्ये काढून घेते. आणि याच्यामध्ये ना मी थंड पाणी घालणार आहे, म्हणजे हे साल आहेत ना व्यवस्थित सुटतील. मी थंड पाणी टाकते याच्यावरती, म्हणजे आपल्याला सोलताना पण हात भाजणार नाही आणि साल पण व्यवस्थित निघते. आता आपण तीन चमचे तेल टाकून घेऊया. लसूण, कढीपत्ता, मिरच्या, कांदा. कांदा परतून होईल तोपर्यंत आपण वांगी सोलून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही वांगी आपली सोलून झाली आहेत. आता मी त्यांना रफली चॉप करून घेते.
अशा प्रकारे वांगी रफली चॉप करून झालेली आहेत. तुम्ही मॅशरने मॅशही करू शकता. आता आपण काही बेसिक मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, मिरच्या टाकल्या आहेत त्यामुळे एक छोटा चमचा लाल तिखट, छोटा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता आपण मॅश केलेली वांगी यात टाकूया. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. क्रश केलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ. पाच मिनिटं झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेत, आपण बघूया. व्यवस्थित ढवळून घेऊया. कोथिंबीरने गार्निशिंग करूया. अशा पद्धतीने आपले vangyache bharit झालेले आहेत. आता सर्व करूया.